भारताच्या हवेच्या गुणवत्तेचं एक मोठं कोडं आहे आणि त्याचं केंद्रस्थान आहे नवी मुंबई. भारताने आपली हवा स्वच्छ करण्यासाठी एक खूप मोठा कार्यक्रम सुरू केला, पण त्याचे निकाल मोठे विचित्र आहेत. काही शहरांमध्ये जबरदस्त यश मिळाले, तर नवी मुंबईसारख्या ठिकाणी परिस्थिती आणखीनच बिघडलीय. तर आज आपण ह्याच कोड्यात जरा खोलवर शिरणार आहोत. हा आकडा बघा, एकशे दोन मायक्रोग्रॅम प्रति घनमीटर. आता हा आकडा नेमका आहे तरी काय? तर ही होती दोन हजार तेवीसमधली दिल्लीतील पी एम टू पॉईंट फाईव्हची पातळी, जी सुरक्षित पातळीपेक्षा खूप म्हणजे खूपच जास्त आहे. या एका आकड्यावरूनच आपल्याला समस्येची गंभीरता लक्षात येते. बरं, आपण पी एम टू पॉईंट फाईव्हबद्दल बोलतोय, पण हे नक्की आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे हवेतले इतके सूक्ष्म कण आहेत, म्हणजे टू पॉईंट फाईव्ह मायक्रॉन किंवा त्याहूनही लहान, की ते थेट आपल्या फुफ्फुसांमध्ये खोलवर जातात आणि रक्तात मिसळू शकतात आणि म्हणूनच हे आरोग्यासाठी इतके धोकादायक आहेत. त्यामुळेच हवेच्या प्रदूषणाबद्दल बोलताना या कणांवर लक्ष ठेवणं खूप महत्त्वाचं ठरतं. आता एवढं मोठं संकट समोर असताना सरकारनी यावर काहीतरी करायलाच हवं, बरोबर? आणि त्यांनी केलं देखील. एक देशव्यापी मोहीमच सुरू केली गेली. या मोहिमेला नाव दिलं गेलं नॅशनल क्लीन एअर प्रोग्रॅम किंवा सोप्या भाषेत एन सी ए पी. ही सुरू झाली दोन हजार एकोणीसमध्ये आणि या कार्यक्रमाचं मुख्य लक्ष होतं देशातली अशी एकशे एकतीस शहरं, ज्यांना नॉन अटेनमेंट शहरं म्हटलं जातं, म्हणजे जिथली हवेची गुणवत्ता सरकारी मानकांनुसार सातत्याने खराब राहिलेली आहे. तर या एन सी ए पीचा प्रवास कसा होता? बघा, दोन हजार एकोणीसमध्ये कार्यक्रम सुरू झाला तेव्हा दोन हजार चोवीसपर्यंत प्रदूषण वीस ते तीस टक्क्यांनी कमी करायचं असं एक सुरुवातीचं लक्ष होतं. पण मग सरकारला वाटलं की हे पुरेसं नाहीये, म्हणून सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये त्यांनी हे लक्ष आणखी वाढवलं. आता दोन हजार सव्वीसपर्यंत तब्बल चाळीस टक्के घट करण्याचं नवीन, अधिक महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट ठरवण्यात आलं. तर मग आजच्या या विश्लेषणामध्ये आपण काय काय पाहणार आहोत? आपण सुरुवात करूया ह्या मोहिमेपासून, मग बघूया त्याचे निकाल काय आलेत. त्यानंतर आपण थेट नवी मुंबईत जाऊ, तिथल्या प्रदूषणाची कारणं शोधू, त्यावरचा उपाय काय आहे ते पाहू आणि शेवटी एका मोठ्या प्रश्नावर येऊन थांबू. बरं, आता ह्या कार्यक्रमाला पाच वर्ष झाली आहेत. मग निकाल काय? आणि इथेच खरी गंमत आहे, कारण निकाल खूपच विभागलेले आहेत. ही जणू दोन शहरांची एक गोष्ट आहे, जिथे परिणाम इतके वेगळे आहेत की आश्चर्य वाटेल. आता ही तफावत बघा, किती अविश्वसनीय आहे. एका बाजूला आहे वाराणसी. इथे दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या काळात पी एम टू पॉईंट फाईव्हच्या पातळीत चक्क बहात्तर टक्के घट झाली. हे एक जबरदस्त यश आहे. पण दुसऱ्या बाजूला आहे नवी मुंबई आणि इथे काय झालं, तर याच काळात पी एम टू पॉईंट फाईव्हची पातळी छेचाळीस टक्क्यांनी वाढली. म्हणजे सुधारणा तर दूरच, परिस्थिती आणखीनच बिघडली. वाराणसीच्या उदाहरणावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते की हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकतो.
मग प्रश्न हा उरतो की नवी मुंबईसारख्या शहरात असं काय घडतंय की चित्र अगदी उलटं दिसतंय? नेमकं कुठे चुकतंय? हाच आपल्या आजच्या विश्लेषणाचा मुख्य प्रश्न आहे. चला तर मग, या प्रश्नाचं उत्तर शोधायला थेट नवी मुंबईतच जाऊया. तिथल्या परिस्थितीवर जरा बारकाईने नजर टाकूया. आपण हा तपास सुरू करूया राष्ट्रीय स्तरावरून. भारताच्या नकाशावर पाहिलं तर महाराष्ट्र हे एक प्रमुख औद्योगिक राज्य म्हणून समोर येतं. आता जरा महाराष्ट्राच्या जवळ जाऊया. एक महत्वाची गोष्ट म्हणजे एन सी ए पी कार्यक्रमातली सर्वाधिक शहरं, म्हणजे तब्बल एकोणीस शहरं ही एकट्या महाराष्ट्रातली आहेत. यावरूनच लक्षात येतं की या राज्यासमोर आव्हान किती मोठं आहे. आणि आता आपण पोहोचलो आहोत थेट नवी मुंबईच्या औद्योगिक पट्ट्यात. इथे आपल्याला दोन मुख्य भाग दिसतात. एक आहे ट्रान्स ठाणे क्रीक म्हणजे टी टी सी आणि दुसरा तळोजा. हे दोन्ही मोठे औद्योगिक समूह या संपूर्ण समस्येच्या अगदी केंद्रस्थानी आहेत. बरं, आपण हॉटस्पॉटवर तर पोचलो, पण आता या आकड्यांमागची कारणं काय आहेत? हे प्रदूषण येते तरी कुठून? चला, याचा शोध घेऊया. सगळ्यात आधी इथल्या उद्योगांचा आवाका बघा. तो प्रचंड मोठा आहे. सीपीसीबीच्याच अहवालानुसार एकट्या टी टी सी परिसरात जवळपास तीन हजार दोनशे पंचेचाळीस औद्योगिक युनिट्स आहेत आणि तळोजामध्ये आहेत एक हजार चौदा. म्हणजे हे आकडे सांगतात की इथलं औद्योगिक प्रमाण किती मोठं आहे. आता या उद्योगांमध्ये पण प्रकार आहेत. टी टी सी परिसरातले उद्योग पाहिले तर त्यातले जवळजवळ अर्धे, म्हणजे जवळपास एकोणपन्नास टक्के उद्योग हे रेड आणि ऑरेंज कॅटेगरीतले आहेत. या कॅटेगरी म्हणजे सर्वाधिक प्रदूषण करणाऱ्या उद्योगांच्या. यावरून धोक्याची घंटा कुठून वाजतीये हे अगदी स्पष्ट होतं. आणि सीपीसीबीचा अहवाल तर थेट नावच सांगतो. ह्या भागात फार्मास्युटिकल्स म्हणजेच औषधं बनवणारे कारखाने, डाय आणि पेट्रोकेमिकल्स यांसारखे अत्यंत प्रदूषणकारी मानले जाणारे उद्योग आहेत. साहजिकच यातून मोठ्या प्रमाणावर धोकादायक वायू आणि रसायनं हवेत मिसळतात. आता उद्योग आले म्हणजे कचराही आलाच आणि या शहरातून आणि उद्योगांमधून जो प्रचंड कचरा निर्माण होतो, त्याची विल्हेवाट लावण्यासाठी इथे मोठमोठ्या सुविधा आहेत. एका बाजूला आपण पाहू शकतो की घनकचऱ्यावर प्रक्रिया होतीये, तर दुसऱ्या बाजूला घातक कचऱ्याची विल्हेवाट लावली जातीये आणि दुर्दैवाने या दोन्ही प्रक्रियांमुळे प्रदूषणात आणखी भर पडते. पण एक मिनिट थांबा. सगळा दोष फक्त कारखान्यांचा नाहीये. प्रदूषण फक्त त्यांच्या धुरांड्यांमधूनच येत नाहीये. विचार करा, मुंबईकडे सतत ये जा करणारी अवजड वाहनांची वाहतूक, मोठमोठ्या बांधकामांच्या साईट्सवरून उडणारी धूळ आणि अगदी कृषी उत्पन्न बाजार समितीत होणारी मालाची वाहतूक, हे सगळे सुद्धा प्रदूषणाचे तितकेच महत्वाचे स्रोत आहेत.
बरं, आता समस्या तर आपण बऱ्यापैकी समजून घेतली, पण यावर उपाय काय? सीपीसीबीने जो कृती आराखडा दिलाय त्यात नवी मुंबईची हवा स्वच्छ करण्यासाठी नेमकं काय करायला सांगितले ते आता पाहूया. या आराखड्यात काही खूप महत्वाचे मुद्दे आहेत. पहिला म्हणजे धुळीचं प्रदूषण कमी करण्यासाठी शहरातले तब्बल पंच्याण्णव किलोमीटरचे अंतर्गत रस्ते दुरुस्त करायचे. दुसरं, उद्योगांना सांगायचं की आता कोळसा बंद करा आणि पीएनजी सारखं स्वच्छ इंधन वापरा. तिसरं, कारखान्यांमधल्या प्रदूषण नियंत्रण करणाऱ्या सिस्टीम्स अधिक चांगल्या करायच्या. चौथं, औद्योगिक सांडपाण्याचं व्यवस्थापन सुधारायचं. आणि पाचवं, तब्बल बारा लाखांपेक्षा जास्त झाडं लावून मोठे ग्रीन बेल्ट्स तयार करायचे. आता थोडं नवी मुंबईच्या बाहेर येऊन मोठ्या चित्राकडे बघूया, कारण हा प्रश्न फक्त एका शहरापुरता मर्यादित नाहीये. एका बाजूला विकास हवाय आणि दुसऱ्या बाजूला श्वास घेण्यासाठी शुद्ध हवा. या दोन्हींमध्ये संतुलन साधणं हेच आज भारतासमोरचं एक मोठं आव्हान आहे. याच संदर्भात सी I A A या संस्थेचे विश्लेषक मनोज कुमार एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतात. ते म्हणतात, सध्याची परिस्थिती पाहता जिथे बहुतेक शहरं आपलं सुरुवातीचं लक्ष गाठायला सुद्धा धडपडत आहेत, तिथे भविष्यातलं चाळीस टक्के कपातीचं मोठं उद्दिष्ट गाठणं कितपत शक्य आहे याबद्दल गंभीर शंका निर्माण होते. त्यांचं हे वाक्य आपल्याला या आव्हानाची खोली दाखवून देतं.
आणि शेवटची, हे सगळं आपल्याला एका मूलभूत प्रश्नावर आणून ठेवतं की औद्योगिक प्रगती आणि श्वास घेण्यासाठी मोकळी हवा या दोन्ही गोष्टी खऱ्या अर्थाने एकत्र नांदू शकतील का? या प्रश्नाचं उत्तर शोधणंच कदाचित आपलं सगळ्यात मोठं आव्हान आहे.